आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज तेज तुफान टीमनं वडगाव आनंद येथील तुकाराम नामदेव गडगे वयवर्ष 70 या बाबाची भेट घेतली. भेट घेण्याचं कारण सुद्धा तसेच होते. मूछ हो तो नाथूलाल जैसी या ना हो तो अच्छी है, हा डायलॉग आपण हिंदी चित्रपटात अनेकदा ऐकलेला आहे. अनेक चित्रपटातून तसेच बातम्यांमधून फार मोठी अशी मिशी असलेला वीरप्पन सुद्धा आपण चंदनाची लाकूडतोड्या करताना बघितलेला आहे. आज तेज तुफानच्या टीमनं तुकाराम गडगे महाराज राहणार वडगाव आनंद तालुका जुन्नर यांच्याशी संवाद साधलाय. त्यांच्या मिशीचं रहस्य जाणून घेतलंय संपादक अयूब शेख यांनी. चला तर महाराजांना लोक लहान मुले बघितल्यावर कशी दाद देतात, त्यांच्याबरोबर कौतुकानं आनंदानं फोटो काढतात. कुणी फौजदार, कुणी वीरप्पन, कुणी विलन, कुणी रांगडा पैलवान, कुणी हौशी मिशीवाला असं संबोधतात, फोटो काढतात व सोशल मीडियावर फोटो टाकतात.
आज आपल्याबरोबर आळेफाटा येथे मिशीला साजेसं असं व्यक्तिमत्व गडगे साहेब आहेत. हे गडगे मामा जे आहेत आज ऊन जास्त असल्यामुळे निंबूच पित आहेत आणि नेमकं निंबूच पित असताना आमची तिथे भेट झाली. गडगे महाराज म्हणजे लोकांनी यांना गडगे महाराज असं नाव पण दिलेलं आहे. आज आपण गडगे महाराज जे आहेत या गडगे महाराजांशी संवाद साधणार आहोत. गडगे महाराज नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं संपूर्ण?
तुकाराम नामदेव गडगे.
बरं गडगे महाराज, तुमची ही जी मिशी आहे आणि मिशीचा जो लुक आहे हा साक्षात वीरप्पन.
हां हां हां
आता वाईट वाटून घेऊ नका, वीरप्पन हे गुन्हेगारी व्यक्तिमत्व होतं, चंदन त्यांचे चंदन तोडी करायचे, पण तुम्ही तर इथे चांगलं सत्कार्य करता, आळ्या फाट्यावर लोकांची कार्य करतात, तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व आहात.
हां, बोला. हां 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 हां
काय सांगाल, तुम्ही जे मिशी वाढवली, ही मिशी वाढवण्याचं तुमचं नेमकं काय कारण होतं आणि काय आवड होती?
हां. अहो, मिशी वाढवण्याचं कारण म्हणजे मला ते एक तर गाल मिशी फुल असल्यामुळं तिचा मला लूक बरोबर तेवढा ठेवता येतो आणि मला 40-50 वर्षापासून मिशीची आवड आहे.
बर,
कमसे कम 50 वर्षापासून मी मिशी ठेवलेली आहे.
50 वर्ष मिशी तुम्ही सांभाळता.
हां हां हां
काही लोक आता थोडीशी पांढरे केस व्हायला लागली की तसेच पांढरे सोडतात, डाय पण लावत नाही.
हां हां
तुम्ही ही जी मिशी आहे हिला डाय पण लावता, कट पण मारता, रोजच्या रोज तिची निगा ठेवतात.
हां हां.
काय वाटतं या मिशी वाढवल्यामुळे तुमच्या रुबाबामध्ये काय भर पडलेली आहे समाजामध्ये?
अहो, माझा रुबाब म्हणजे माझा 70 वर्षाचं वय आहे, परंतु मला असं वाटतं की मी आता 25 वर्षाचा जवान वाटतो मी.
म्हणजे इतका आनंदी आहे मी. वडगाव आनंदमधला एक आनंदी व्यक्तिमत्व म्हणजे तुकाराम गडगे.
म्हणजे तुम्हाला चिर तरुण असल्यासारखं वाटतं मिशीमुळं.
हा, मला चिर तरुण असल्यासारखं वाटतं एकदम.
आता वय किती आहे तुमचं?
माझं 70 वर्ष वय आहे.
70 वर्ष वय आहे आणि एका तरुणाला सुद्धा लाजवेल अशी तुमची मिशी चमकत आहे, तिचं सौंदर्य खुलून दिसत आहे.
हा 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 हा. हम्म. हा, वा वा वा.
तर तुम्हाला काही लोक म्हणत असतील ना की तुम्ही वीरप्पन सारखी मिशी ठेवली, तुम्ही वीरप्पनचा अभिमान बाळगता का, असं बोलतात का?
हा हा हा. अहो, तुम्हाला एक सांगू का पत्रकार साहेब, मला लोक म्हणतात तुम्ही वीरप्पन सारखे दिसता, कोण म्हणतं मालिकेतल्या रावणासारखे दिसता. म्हणजे मला भरपूर असे म्हणजे नावं देणारी माणसं आहेत. जशा मालिका बदलतील तसं माझं सुद्धा रूप बदलून बदलून टाकतात लोक. आले रावण, आले रावण.
तुम्हाला तुमच्या या भरधास्त मिशीमुळे चित्रपटात पण सुद्धा काम करायची ऑफर आली असेल ना?
हा, भरपूर भरपूर मला ऑफर येतात, पण मला टाइम नसल्यामुळं मला जाता येत नाही.
तुम्हाला वेळ नसती शेतातल्या कामातून.
हा, वेळ नाही मला. हा, भरपूर भरपूर येतात, मालिकेमध्ये येतात ऑफर आणि पिक्चरमध्ये पण भरपूर ऑफर येतात.
गडगे महाराजांना मालिकामधून आणि चित्रपटामध्ये काम करण्याच्या सुद्धा ऑफर येतात असं गडगे महाराज म्हणतात. गडगे महाराजांची बुलेट आम्हाला या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे.
हा हा, येस येस.
गडगे महाराज, ही बुलेट तुमची आहे? कधीपासून घेतली तुम्ही?
ही 97ची बुलेट आहे माझी.
जरा आम्हाला बसून दाखवाल तुम्ही बुलेटमध्ये किती भरधास्त दिसतात.
हा, ओके ओके साहेब, ओके ओके, thank you.
चला.
चला या.
आणि आता गडगे महाराज आता त्यांच्या या बुलेटवर, म्हणजे त्यांची जी अँटिक बुलेट आहे एक प्रकारे ही अँटिक बुलेट, आता ही अँटिक बुलेट ते चालू करणार आहेत. आ हा हा, काय व्यक्तिमत्व आहे, भरधास्त व्यक्तिमत्व याला म्हणतात. वय 70 वर्ष असलेला चिर तरुण यंग स्टार फिल्म अभिनेता.
चालू करू. हा साहेब, चालू चालू.
वा वा, आम्हाला गाडी चालू करून दाखवाल, एक राऊंड मारून दाखवाल साहेब.
हा, या, येस बॉस, येस बॉस.
आणि हे महाराजांची बुलेट MH 12 LA 4637 उत्कृष्टपणे त्यांनी आत्ता पण त्याचा सांभाळ केलेला दिसतोय. आणि आता हे बाबांची बुलेट चालू झाली आहे आणि बाबा आता राऊंड मारणार आहे. गडगे महाराज साक्षात वीरप्पन, एक अभिनेत्याला लाजवेल अशी हीच व्यक्तिमत्व छटा आहे महाराजांची. महाराज राऊंड मारून दाखवाल थोडंसं. आणि महाराज साक्षात गोविंदाच्या राजाबाबू चित्रपटासारखी बुलेट चालवताना दिसत आहेत आपल्याला. फार सुंदर गडगे महाराजांचा रुबाब तरुणाईला लाजवेल. हल्लीची तरुणाई लाखोंच्या गाड्या घेतात, पण महाराजांची त्या काळची ही जी अँटिक बुलेट आहे अजूनही त्यांनी ती विकलेली नाही आणि अजूनही जीवापाड प्रेम करतात आणि तरुणामध्ये रमून जातात असे गडगे महाराज. गडगे महाराज, काय तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
अहो साहेब, माझा असं आहे का माझा एक शेर आहे, जो चलाता बुलट वो करता उलट सुलट.
जो चलाता बुलेट वो करता उलट सुलट, म्हणजे लोकांनी उलट सुलट करायचं का आता?
उलट सुलट. हा, नाही, लोकांनी नाही करायचं, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये काही का होणे एक चांगलं कार्य करून आपण.
महाराज, तुमच्या नंतर कोणी मिशीचा शौक पाळणार आहे का तुमच्या घरामध्ये किंवा गावामध्ये?
आमच्या घरामध्ये कोणी पाळेल असं मला वाटत नाही, परंतु मी तर आहे तोपर्यंत माझी मिशी अशीच ठेवणार.
तुमची बुलेट एकदा रेस करा, फार सुंदर आवाज मारते. हे महाराजांची बुलेट आहे आणि काय रुबाब आहे, अमरीश पुरीला लाजवेल असा हा रुबाब आहे गडगे महाराजांचा. चला गडगे महाराज, तेज तुफानतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन.
परत एक राऊंड मारू गोल.